माढा तालुक्यासाठी विशेष पॅकेजची मागणी, मुख्यमंत्र्यांना निवेदन. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा माढा यांच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माढा तालुक्यासाठी विशेष पॅकेजची मागणी करण्यात आली. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, रामभाऊ सातपुते, भाजपा माढा तालुका अध्यक्ष योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मागणी करण्यात आली. यावेळी किसान मोर्चा तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे, ज्येष्ठ नेते प्रकाश कुलकर्णी, प्रताप व्यवहारे, विवेक कुंभेजकर, नितीन शिंगाडे, धनाजी सुर्वे, नितीन सुर्वे, शहाजी भांगे, राहुल जाधव, श्रीपाद कुलकर्णी, नवनाथ जाधव, शंकर जाधव, तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सर, 700 ते 800 कोटी रुपयाचं नुकसान आमच्या तालुक्यात झालेलं आहे. 23 गाव बाधित आहेत.
एनडीआरएफचं जे नुकसान भरपाई केलं त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला
विशेष पॅकेज.